इतिहास सुमारे इसवी सन 5 ते 8च्या शतकातील आहे. या गुहांची निर्मिती हिंदू धर्मातील शैल परंपरेशी जोडलेली आहे. चोला आणि चालुक्य राजवटींनी याला भरभराटीचं केंद्र बनवलं, परंतु पोर्तुगीजांच्या काळात या गुहांना खूप हानी पोहोचली. त्यांनी या शिल्पांवरती तोफांचा वापर केला होता. मित्रांनो, एलिफंटा केव्समध्ये 7 गुहा आहेत. त्यापैकी पहिली गुहा सर्वात मोठी आहे आणि महत्त्वाची आहे. पहिली गुहा सभामंडप आहे. 40 स्तंभांनी बनलेले एक विशाल सभामंडप, जिथे शिवाची विविध रूपं कोरलेली आहेत. हे स्थापत्य भारतीय वास्तुशिल्पाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. या व्यतिरिक्त इतर 6 लहान गुफे देखील आहेत, परंतु यामध्ये काही शिल्पकलेचे नमुने आढळतात. मित्रांनो, आता आपण एलिफंटा केव्हमध्ये असलेल्या सर्व मूर्तींचं सखोल वर्णन पाहूया. त्रिमूर्ती सदाशिव ही मूर्ती 20 फूट उंच आहे आणि शिवाचे 3